आदरणीय जगद्गुरु कृपांकित चेतनानंद उर्फ पंकज महाराज गावडेजी त्याचप्रमाणे दादा शेरकर देवदत्त निकम साहेब लेडी साहेब साहेब पाठखे साहेब साहेब उपस्थित सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या सर्व दिव्यांग वास्तविक पाहता मी या ठिकाणी सांगू इच्छितो की की माझी नोकरीची सुरुवात प्रथमतः अपंग कल्याण केंद्र आणि या ठिकाणापासून झालेली आहे त्या ठिकाणी झाल्याप एक वर्ष मी त्या ठिकाणी काम केलं सदर काम करत असताना जवळजवळ सत्तावन्न ते अठ्ठावन्न दिव्यांग बांधवांचं आम्हाला ऑपरेशन करण्याची संधी मिळाली आणि त्याचंच पुण्य की काय म्हणून आज या तालुक्याचा अधिकारी म्हणून मला सन्मान मिळतोय असो बोलण्यासारखं भरपूर आहे अगोदरच्या वक्त्यांनी भरपूर सांगितलेलं आहे परंतु मी डिसेंट फाउंडेशनचं या ठिकाणी कौतुक करेल की परवास ते माझ्याकडे आले आणि साहेब मला आम्हाला असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे इतका आनंद वाटला की आपली एक संस्था एवढा मोठा कार्यक्रम का या ठिकाणी घेते आणि या कार्यक्रमाला आदरणीय पंकज महाराज येत आहेत हे ऐकून मला इतकं कौतुक वाटलं की महाराज माझ्या वडिलांच प्रवचन तुम्ही केलेलं आहे की या ठिकाणी रगतवान सर उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून आपली भेट झाली होती आणि तुमचं नाव ऐकलं तुमचं गेली मी कार्यक्रम ऐकतो आणि तालुक्यातलाच माणसाचं एवढं मोठं नाव आहे तुमचं नाव ऐकलं आणि मी लगेचच म्हटलं मी पहिल्यापासून महाराजांचं म्हणजे पहिल्या वेळापासून शेवटचा कार्यक्रम ऐकेल परंतु आज आमच्या सरपंच महोदयांचा मोर्चा विदर्भ या ठिकाणी आहे त्यामुळं मला हा कार्यक्रम सोडून जाण्याची आपण परवानगी द्या असं मला वाटतं कारण सर्वच सरपंच त्या ठिकाणी उपस्थित आहेत सारखे फोन मला येत आहेत मी आपल्या सर्व दिव्यांग बाबांची या ठिकाणी माफी मागे की पुढच्या कार्यक्रमाला का मला या का ठिकाणी उपस्थित राहता येत नाही तर मला त्या ठिकाणी जाण्याची परवानगी द्यावी त्याचप्रमाणे स्टेजवर उपस्थित आहेत सर्व मान्यवरांनाही विनंती आहे